मित्रांनो, 2025मधील सर्वात जास्त लोकप्रिय आणि ॲक्टिव्ह क्लायंट असलेला ब्रोकर म्हणजे Groww. शेअर बाजारमध्ये गुंतवणूक करत असताना mutual fund, long term investment, intraday trading, future option, gold, ETF या सर्व सुविधा यांच्याकडे उपलब्ध असल्यामुळे प्रत्येक 3 ग्राहकापैकी एक ग्राहक हा Growwला आपली निवड करताना दिसून येत आहे. प्रत्येक चॅनल आणि इन्फ्लुएन्सरच्या माध्यमातून आपल्याला या कंपनीबद्दल वेगवेगळ्या गोष्टी ऐकायला मिळाल्यात, त्यामध्ये काही चांगल्या तर काही वाईट. Groww खरंच चांगला आहे का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. काय आहे यामागील सत्य, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र राऊत, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. भारतीय गुंतवणूकदाराकडून अधिकच लोकप्रिय होत चाललेला ब्रोकर म्हणजे Groww app. 2025मध्ये एक्सचेंज आणि सेबीने प्रसिद्ध केलेल्या यादीमध्ये 45% नवीन ग्राहक आपले डीमॅट अकाउंट ओपन करताना Growwला आपली पसंती देताना दिसून आले आहे. तसेच यांच्याकडे भारतीय बाजारातील 80%पेक्षा जास्त म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट आहे. महत्त्वाचं म्हणजे त्याला कारणही तसंच आहे, कारण 2017मध्ये या कंपनीची सुरुवात ही म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंटपासून चालू झाली आहे. त्यामुळे या कंपनीकडे SIP आणि म्युच्युअल फंडचा सर्वात जास्त मार्केट शेअर्स आहे. या कंपनीबद्दल अधिक माहिती समजून घेण्यापूर्वी या कंपनीच्या IPO आणि लिस्टिंगबद्दल थोडक्यात माहिती बघूया. Groww ही कंपनी 12 नोव्हेंबर 2025ला लिस्टिंग झाली आहे आणि त्या कंपनीचा IPO हा 4 नोव्हेंबर ते 7 नोव्हेंबर 2025 या 3 दिवसाच्या कालावधीसाठी चालू होता. या IPOमध्ये या IPOची टोटल इश्यू साईज होती 6,632 कोटी रुपये. तर यामध्ये 66,32,30,051 कोटी शेअरची एकूण विक्री केलेली आहे. या IPOमध्ये फ्रेश इश्यू हा 1,060 कोटी रुपयाचा असून यामध्ये ऑफर फॉर सेल्समध्ये 5,572 कोटी रुपयाचा होता आणि ऑफर फॉर सेल्समध्ये 55,72,30,051 कोटी शेअर्सची विक्री केली आहे. त्यानंतर या IPOचा IPO price band होता 100 रुपये प्रति शेअर्स आणि या IPOमध्ये ओव्हरऑल सबस्क्रिप्शन 70 टाइम्स या ठिकाणी मिळालेलं. त्यानंतर या IPOमध्ये लिस्टिंग प्राइस ही 114ला लिस्टिंग झाली आहे आणि यामध्ये लिस्टिंग गेन प्रॉफिट आहे 30%पेक्षा जास्त आपल्या गुंतवणूकदारांना पहिल्याच दिवशी या ठिकाणी मिळालेलं आहे. या IPOमध्ये IPO reservation Kota होता क्वालिफाईड इन्स्टिट्यूशनल बायरसाठी 75%, तर त्यामध्ये 22 टाइम्स यामध्ये सबस्क्रिप्शन क्वालिफाईड इन्स्टिट्यूशनल बायरकडून मिळालेलं आहे. त्यानंतर रिटेल इन्व्हेस्टरसाठी 10% कोटा हा एवढा रिझर्व्ह होता, तर त्यामध्ये 9.43 टाइम्स या ठिकाणी सबस्क्रिप्शन या ठिकाणी रिटेल इन्व्हेस्टरकडून मिळालेलं आहे. त्यानंतर इन्स्टिट्यूशनल बायरसाठी 15 टाइम्स या ठिकाणी रिझर्वेशन कोटा होता, त्यामध्ये या ठिकाणी सबस्क्रिप्शन या ठिकाणी मिळालेलं आहे. आता थोडक्यात या कंपनीच्या प्रमोटर आणि या कंपनीच्या व्यवसायाचं स्वरूप नेमकं कसं आहे समजून घेऊया. मित्रांनो, फ्लिपकार्टबद्दल आपल्या सर्वांना माहितीच आहे. या कंपनीमध्ये आपल्याला दैनंदिन जीवनातील लहान सहान वस्तू ज्या आपल्या स्थानिक बाजारपेठेमध्ये उपलब्ध नाही, या सर्व वस्तू आपण फ्लिपकार्टवरून घर बसल्या पाहायला आणि खरेदी करायला मिळते. यामध्ये मोबाईल, TV, कपडे, इलेक्ट्रॉनिक वस्तू, पुस्तके अशा असंख्य वस्तू ज्या आपल्या भारतामध्ये किंवा भारताबाहेर आहे या आपण घरबसल्या सहज एका क्लिकवर आपण मागू शकतो. ते कशामुळे?
तर या फ्लिपकार्टच्या प्लॅटफॉर्ममुळे. याच कंपनीमध्ये चार कर्मचारी आपल्या शिक्षणाच्या आणि अनुभवाच्या आधारे मोठ्या पदावर आपली जबाबदारी पार पाडत या कंपनीला उंच शिखरावर नेत होते. त्याचबरोबर शेअर्स बाजारमध्ये गुंतवणूकसुद्धा करत होते, कारण त्यांनी याबद्दल आपल्या अभ्यासक्रमात वाचले होते आणि त्यानुसार गुंतवणूक करायला सुरुवात केली. परंतु गुंतवणूक करत असताना त्यांना फार कठीण आणि त्रासदायक वाटत होते, कारण ते अशा प्लॅटफॉर्मवर काम करत होते जिथे सर्वसामान्य व्यक्ती आपल्याला हव्या त्या वस्तू सुविधा घरबसल्या सहज फ्लिपकार्टवरून घेत होता, परंतु त्याप्रमाणे गुंतवणूक करू शकत नव्हता. त्यातूनच त्यांना या सेक्टरमध्ये मोठी संधी दिसून आली व त्यावर यांनी चर्चा करून फ्लिपकार्टमधली आपली नोकरी सोडली. कशासाठी? तर एक असा स्टार्टअप उभारण्यासाठी ज्यामुळे गुंतवणूक करणे सर्वांसाठी सोपे होईल. त्यानुसार 2017मध्ये अधिकृतपणे ऑपरेशन सुरू केले व या उपक्रमाला त्यांनी Groww असे नाव दिले. कोण आहेत हे चार मित्र ज्यांनी 2025मध्ये भारतीय शेअर बाजारामध्ये ब्रोकिंगमध्ये नंबर 1चे स्थान मिळवले? माहिती करून घेऊया. त्यामधील पहिले आहेत Lalit Keshre, co founder and CEO. Groww या कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत आणि या कंपनीच्या व्यवसायाच्या सर्व पैलूची देखभाल ते करतात. ग्रोमधील प्रॉडक्ट डेव्हलपमेंट आणि कस्टमर एक्सपिरियन्स याकडे त्यांचं विशेषतः लक्ष असते. Groww सुरू करण्यापूर्वी फ्लिपकार्ट येथे सिनियर प्रॉडक्ट मॅनेजमेंट या पदावर कार्यरत होते. तेथे त्यांनी फ्लिपकार्ट क्विक लॉन्च केले आणि त्याचे नेतृत्वसुद्धा केले. तसेच फ्लिपकार्ट मार्केट प्लेस सुरू करण्यामध्ये देखील त्यांचा महत्त्वाचा वाटा आहे. त्यानंतर आहे Harsh Jain, co founder and COO. सध्या Groww या कंपनीमध्ये ग्रोथ अँड बिझनेस या विभागाचे प्रमुख आहेत. ग्रोमध्ये येण्यापूर्वी फ्लिपकार्ट या कंपनीच्या प्रॉडक्ट मॅनेजमेंट अँड डिपार्टमेंटमध्ये कार्यरत होते. त्यांचं शिक्षण IIT Delhi येथून इलेक्ट्रिकल इंजिनियरमध्ये BTech आणि इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन इंजिनिअरमध्ये मास्टर्सची पदवी मिळवलेली आहे. त्यानंतर स्कूल ऑफ मॅनेजमेंट येथून प्रॉडक्ट मॅनेजमेंट अँड मार्केटिंग या विषयात MBA सुद्धा केलेले आहेत. त्यानंतर आहेत Neeraj Singh, co founder and CTO. सध्या Groww या कंपनीमध्ये प्रॉडक्ट डेव्हलपमेंट आणि कस्टमर रिसर्च या विभागाचे प्रमुख आहेत. Groww सुरू करण्यापूर्वी फ्लिपकार्ट येथे इंजिनिअरिंग मॅनेजर होते. त्यांनी फ्लिपकार्टमध्ये रिटर्न्स अँड रिफंड प्रणाली उभारलेली आहे. नीरज यांनी IITM Gwalior येथून ITमध्ये BE केले आणि CDAC येथून ॲडव्हान्स कम्प्युटिंगमध्ये PG diploma केलेला आहे. त्यानंतर Ishan Bansal, co founder and CFO. सध्या Groww या कंपनीमध्ये फायनान्स विभागाचे प्रमुख आहेत. यापूर्वी ईशान यांनी फ्लिपकार्ट येथे कॉर्पोरेट डेव्हलपमेंट या क्षेत्रात काम करत होते. त्यांनी नास्पर्स या कंपनीमध्ये देखील कॉर्पोरेट डेव्हलपमेंट आणि विलनीकरण व अधिग्रहण यासारख्या जबाबदाऱ्या सांभाळल्या आहेत. त्यांचं शिक्षण आहे ईशान यांनी जमशेदपूर येथून MBA finance केलेले आहे आणि ते एक CFA charter holder देखील आहेत. अशा प्रकारचा आपल्या कामाचा तकडा अनुभव घेऊन या चार मित्रांनी आपली नोकरी सोडली, एक असा स्टार्टअप उभारण्यासाठी ज्यामुळे गुंतवणूक करणे सर्वांसाठी सोपे होईल. या उपक्रमाला त्यांनी Groww असे नाव देऊन 2017मध्ये अधिकृतपणे आपल्या क्रमाला म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंटपासून सुरुवात केली.
जेव्हा त्यांनी आपल्या कंपनीची सुरुवात केली तेव्हा त्यांनी सर्वसामान्य गुंतवणूकदाराला गुंतवणूक करत असताना आवश्यकता कशाची या सर्व गोष्टीचा सखोल अभ्यास करून त्या सुविधा आपल्या प्लॅटफॉर्मवर उपलब्ध करून दिल्या. त्यांनी सर्वात पहिले या सर्व गोष्टीचा स्वतःच्या अनुभवातून पूर्ण केल्या. जर आज मला म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करायची असेल तर मला कुठली अडचण आहे व कुठली सुविधा सोयीस्कर होईल त्या सर्व सुविधा आपल्या प्लॅटफॉर्मवर उपलब्ध करून दिला. त्यामधील सर्वात पहिले म्हणजे फक्त मोबाईल नंबरने लॉग इन करण्याची सुविधा कुठलीही फीज न घेता उपलब्ध करून दिली. इतर ब्रोकरच्या तुलनेत ही सुविधा अत्यंत सोपी आणि सहज कोणीही करू शकत होते, कारण इतर ब्रोकरकडे ह्या सुविधा उपलब्ध नव्हत्या. त्यांच्याकडे लॉग इन करत असताना सर्व कागदपत्रे सादर करावे लागत होते आणि ते प्रत्येकासाठी सहज आणि शक्य नव्हते आणि त्याबद्दल जास्त माहिती नसल्यामुळे कोणी त्या प्रकारचे डॉक्युमेंट देतसुद्धा नव्हते. त्यांनी ती सुविधा दिल्यामुळे प्रत्येकाला मार्केटला समजून घेणे सहज शक्य होऊ लागले आणि जेव्हा यामध्ये गुंतवणूक करायला सुरुवात केली तेव्हा त्यांनी आवश्यकतेनुसार या ग्राहकाकडून आवश्यक ते कागदपत्रे घेत गेले. या कंपनीबद्दल आणखी समजून घेण्याआधी आपण थोडक्यात या कंपनीची आर्थिक कामगिरीचे आकडेवारी पाहूया. आर्थिक वर्ष 2022-23 मध्ये या कंपनीचा रेव्हेन्यू हा 1142 कोटी एवढा होता, तर यावर्षीचा नफा हा 458 कोटी एवढा नोंदवलेला आहे. म्हणजे यावर्षी कंपनी चांगल्या प्रकारे आपल्याला नफ्यामध्ये दिसून येत आहे. त्यानंतर आर्थिक वर्ष 2023-24 मध्ये या कंपनीचा रेव्हेन्यू वाढून 2609 कोटी एवढा पोहोचला आणि यावर्षीचा नफा हा 805 कोटी घाट्यामध्ये नोंदवलेला आहे. आता 2023-24 मध्ये यावर्षीचं नेमकं झालं काय ज्यामुळे कंपनी 805 कोटी एवढा लॉसमध्ये दिसून आहे? तर Groww ही कंपनी USमध्ये पहिले इनकॉर्पोरेट होती. त्यांनी या कंपनीला रिस्ट्रक्चर करून रिव्हर्स मर्ज केले, त्यामुळे यांना टॅक्स भरून इतर गोष्टी कराव्या लागल्या, त्यामुळे हा खर्च वाढलेला आहे, त्यामुळे यावर्षी लॉस दिसत आहे. परंतु ही कंपनी लॉसमध्ये नाही आणि महत्त्वाचं म्हणजे या कंपनीवर कुठल्याही प्रकारचं कर्ज नाही. यांनी जे रिस्ट्रक्चर आणि रिव्हर्स मर्ज जे केले हे कुठल्याही प्रकारचे कर्ज न घेता आपल्या नफ्यामधूनच केलेले आहे. त्यामुळे ही गोष्ट या कंपनीसाठी अत्यंत या ठिकाणी चांगली दिसून येत आहे. त्यानंतर आर्थिक वर्ष 2024-25 मध्ये या कंपनीचा रेव्हेन्यू वाढवून थेट 3902 कोटीपर्यंत पोहोचला आणि यावर्षीचा नफा हा 1824 कोटी एवढा नोंदवलेला आहे. म्हणजे या ठिकाणी बघू शकता 2022-23 पासून तर 2024-25 पर्यंत या कंपनीची जी काही ग्रोथ स्टोरी आहे किती चांगल्या प्रकारे आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. महत्त्वाचं म्हणजे या कंपनीवर कुठल्याही प्रकारचं कर्ज नाही आणि या कंपनीचा मार्केट कॅप जो आहे 1,16,570 कोटीपर्यंत एवढा पोहोचलेला आहे. म्हणजे या कंपनीची सर्वच गोष्टी एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे आणि या कंपनीचे प्रमोटर हे स्वतः अनुभवी आणि उच्च शिक्षित असल्यामुळे या कंपनीला निश्चितच आणखी उंच शिखरावर घेऊन जातील हे आपल्याला या आर्थिक कामगिरीच्या आकडेवरून आपल्याला दिसून येत आहे.
आता त्यांनी यामध्ये केले काय ज्यामुळे 2025मध्ये सध्या ही कंपनी टॉप 1मध्ये आपल्याला दिसून येत आहे. तर यामध्ये जेव्हा त्यांनी फ्लिपकार्टमधली आपली नोकरी सोडली आणि 2017मध्ये जे आपल्या अधिकृत कामाला सुरुवात केली, तेव्हा या कंपनीने सर्वात पहिले web log in mutual fund डिस्ट्रीब्युटर्सपासून सुरुवात केली व त्यावर सातत्याने काम करत राहिले व नवनवीन गोष्टी आपल्या अनुभवातून करत राहिले, जे त्यांनी फ्लिपकार्टसाठी या अगोदर केल्या होत्या. त्यानंतर 2018मध्ये या कंपनीचा अधिकृत ॲप लॉन्च केला. त्यामुळे प्रत्येकाला आणखी सोयीस्कर झालं. प्रत्येकजण सहज आपल्या मोबाईलमध्ये या मार्केटबद्दल सर्व माहिती आपल्या ॲपच्या माध्यमातून घेऊ शकत होता. त्यानंतर 2019मध्ये या कंपनीने रितसर ब्रोकिंगची लायसन घेतली. त्यामुळे आता शेअर बाजारमध्ये सुद्धा थेट गुंतवणूक करता येत होती. त्यामध्ये long term investment, intraday trading करणे शक्य झाले आणि IPOसाठी आवेदनसुद्धा यामधून सहज करता येईल असं सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिला. आणि त्यानंतर 2021मध्ये मार्केटमधील मागणी पाहता F&O derivatives चालू केले. त्यानंतर ETF, SIP यासारख्या सर्व सुविधा त्यांनी आपल्या ॲपवर आणि प्लॅटफॉर्मवर उपलब्ध करून दिल्या. त्यामुळे प्रत्येकाला यामध्ये गुंतवणूक करणे सहज शक्य होऊ राहिले. या सर्व सुविधा त्यांनी ग्राहकाच्या मागणीनुसार व मार्केटच्या आवश्यकतेनुसार उपलब्ध करून दिलेले आहे. IPOमध्ये आपल्याला नेहमी 2 ते 3 गोष्टी दिसून येतात. त्यामध्ये total issue size, fresh issue आणि ऑफर फॉर सेल्स. त्याचप्रमाणे या IPOमध्ये टोटल इश्यू साईज ही 6,632 कोटी रुपयाची आहे. तर यामध्ये फ्रेश इश्यू हा 1,060 कोटी रुपयाचा आहे, जो की कंपनीच्या विस्तारासाठी वापरला जाणार आहे. त्यानंतर ऑफर फॉर सेल्समधील 5,572 कोटी ही सर्व रक्कम प्रमोटरच्या विक्रीमधला भाग असल्यामुळे ही सर्व रक्कम प्रमोटरला जाणार आहे. आता या कंपनीत काही गोष्टी अत्यंत चांगल्या आणि काही गोष्टी अशा आहेत ज्यावर लक्ष ठेवणे गरजेचं आहे. काय आहे या गोष्टी थोडंसं समजून घेऊया. तर सर्वात पहिले यामधल्या पॉझिटिव्ह गोष्टी आपण बघूया. तर या कंपनीवर कुठल्याही प्रकारचं कर्ज नाही, ही या कंपनीसाठी आणि गुंतवणूकदारासाठी अत्यंत चांगली गोष्ट आहे. या कंपनीचे चारही प्रमोटर अनुभवी आणि उच्च शिक्षित आहे आणि प्रत्येक गोष्टीकडे त्यांचं विशिष्ट लक्ष असते. त्यांच्या ट्रॅक रेकॉर्डनुसार त्यांनी फ्लिपकार्टमध्ये जी आपली कामगिरी दाखवून कंपनीला उंच शिखरावर नेले, त्याचप्रमाणे स्वतःच्या कंपनीला सुद्धा उंच नेतील याबद्दल कुठलीही शंका आपल्याला या ठिकाणी दिसून येत नाही आहे. तर त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला सध्या या कंपनीसाठी अत्यंत महत्त्वाच्या आणि पॉझिटिव्ह या ठिकाणी दिसून येत आहे. आता यामधल्या निगेटिव्ह गोष्टी कुठल्या आहेत? तर या कंपनीचे रेव्हेन्यू हे सर्व ब्रोकिंग सर्व्हिसवर अवलंबून असल्यामुळे याकडे आपल्याला विशेषतः लक्ष द्यावे लागणार आहे. त्यानंतर सेबी आणि स्टॉक एक्सचेंजच्या बदलत्या नियमाचा सुद्धा यावर थेट परिणाम होणार आहे. स्टॉक मार्केटमध्ये जे काही नियम बदलणार आहे यावर सुद्धा आपल्याला नेहमी लक्ष ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या अशा काही गोष्टी याकडे आपल्याला येत्या दिवसामध्ये तेजी पाहायला मिळेल यामध्ये कुठलीही शंका सध्या तरी दिसून येत नाही. कारण ज्या हिशोबाने आत्तापर्यंत या कंपनीचा जो ट्रॅक रेकॉर्ड बघितला त्याप्रमाणेच येत्या दिवसामध्ये सुद्धा आपल्याला अपेक्षित आहे आणि क्वार्टरली रिझल्टच्या नंतर निश्चितच कंपनी आहे त्या ट्रॅक रेकॉर्डनुसारच आपल्याला तेजीकडे वाटचाल करताना दिसून येईल. मित्रांनो, व्हिडिओमध्ये कुठल्या गोष्टी तुम्हाला चांगल्या वाटल्या ह्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.